माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, जरांगे पाटलांचं आंदोलन मुंबईत मागच्या 4 दिवसांपासून सुरू होतं. यावेळी अपेक्षा होती की जरांगे पाटील मैदानातून पळणार नाहीत, कारण त्यांनी घोषणाच केली होती की गोळ्या जरी घातल्या तरी OBC अंतर्गत आरक्षण घेतल्याशिवाय मागे फिरणार नाही. पण मध्येच कोर्टाने आदेश दिले आणि Devendra Fadnavis आंचे हात कारवाईसाठी खुले करून टाकले. जरांगे पाटलांना त्यामुळे भीती वाटायला लागली की आता आघात आपल्यावर होणार आहे आणि त्या कारणाने सरकार जे देते ते घेऊन आपण आंदोलन मागे घ्यायला तयार आहोत ही घोषणा करून टाकली आणि गावाला सगळ्यांनी निघा असे आदेश दिले. इतक्या दिवसाच्या या आरक्षणाच्या संघर्षात मी तुम्हाला अनेक व्हिडिओज बनवून या मुद्द्यातील माहिती समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला, पण त्यात एक प्रश्न विचारायचा राहिला आहे, ज्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला कळेल की Devendra Fadnavis आंनी जरांगे पाटलांचा गेम करून महाराष्ट्राला किती मोठ्या संकटातून वाचवलेलं आहे. एकतर मी तुम्हाला हे समजवण्याचा प्रयत्न केला आहे की मराठा समाजासाठी EWS किंवा SEBCचं आरक्षण जास्त फायद्याचं आहे, कारण जरांगे पाटील जे म्हणतायत की OBC अंतर्गत मराठा समाजाला आरक्षण द्यावं, त्या OBCत अगोदरच 374 जाती आहेत. त्या 374 जाती ज्या एका ताटात खातायत त्या ताटातच आपल्याला जेवण हवंय अशी जिद्द करणाऱ्या जरांगे पाटलांना Devendra Fadnavis आंनी सुद्धा समजवण्याचा प्रयत्न केला होता की SEBCचं आरक्षण देऊन मराठा समाजाला सरकारने एक वेगळं ताट दिलंय, ज्यात नोकरी आणि शिक्षणासाठी मराठा समाजातली मुलं लवकर जागा उपलब्ध करून घेऊ शकतात, जे OBCमध्ये म्हणजे 374 जातींमध्ये सहज शक्य नाहीये. त्यातही एक जागा मिळवायला एका विद्यार्थ्याला, मराठा व्यक्तीला दमछाक करावा लागेल. पण तरीही जरांगे पाटील जिद्द करत होते की मला आरक्षण हवंय तर OBC अंतर्गतच आणि ते घेतल्याशिवाय मुंबई सोडत नसतो. पण लोकांनी जरांगे पाटलांना हा प्रश्न विचारला पाहिजे की OBC मधूनच आरक्षण का? SEBC आणि EWS मधून तुम्हाला आरक्षण देण्याचं काम सरकारने केलेलं होतं, मग ते आरक्षण नको आणि OBCच हवं अशी मागणी का? त्यामागचं मूळ कारण संघ आहे आणि संघाची प्रस्थापित मराठा नेत्यांना जी भीती वाटते त्या कारणानेच त्यांना आज राजकीय आरक्षण हवं आहे. SEBC आणि EWS मधलं आरक्षण फक्त शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी होतं, त्यात तुम्हाला राजकीय आरक्षण मिळत नाही. प्रस्थापित मराठा नेत्यांना आज महाराष्ट्रात आपली सत्ता टिकवण्यासाठी, आपलं वर्चस्व राखण्यासाठी राजकीय आरक्षण हवंय. त्याविषयी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी सुद्धा वक्तव्य दिलेलं होतं की जरांगे पाटलांना आरक्षण हवंय तर ते सरकारने दिलंय, पण त्यांचं लक्ष हे राजकीय आरक्षण मिळवण्याचं आहे आणि त्या कारणानेच ते OBCमध्येच आरक्षण मिळावं यासाठी जिद्द करतायत. आणि त्यांच्याद्वारे मराठा नेते जे जरांगे पाटलांना नियंत्रित करतायत तर त्यांची मागणी सरकारसमोर पाटलांनी ठेवलेली आहे. पण संघाने असं काय काम केलंय की प्रस्थापित मराठा नेत्यांना त्यांची भीती वाटते आणि राजकीय आरक्षणाची गरज त्यांना भासली आहे. खरं तर संघ हे काम मागच्या अनेक दशकांपासूनच भारतात करतोय, ज्याचा पहिला परिणाम मोठ्या प्रमाणात आपल्याला हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीत दिसला.
हरियाणाची विधानसभा निवडणूक जर तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल तर बीजेपीसाठी ती परिस्थिती अतिशय अवघड होती. लोकसभेच्या निवडणुकीत बीजेपीचा आकडा 240 पर्यंत घसरलेला होता आणि लोकसभेनंतर हरियाणा हा पहिला राज्य होता ज्यात निवडणूक होणार होती. त्यानंतर बीजेपीला महाराष्ट्रासारख्या राज्याला सामोरं जायचं होतं, त्यामुळे आपली विजयी यात्रा ही हरियाणापासून सुरू करणं बीजेपीसाठी करो या मरोसारखी परिस्थिती निर्माण झाली होती. हरियाणा कोणत्याही परिस्थितीत आपल्याला जिंकायचंच आहे, त्यासाठी संघाची मदत बीजेपीने मागितली आणि संघाने जे काम मी म्हणालो की अनेक दशकांपासून सुरू केलं आहे की शेवटच्या टप्प्यापर्यंत OBC वर्ग असेल, आदिवासी समाज असेल, त्यांचं हिंदुत्वकरण करून आपली विचारधारा शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचवली पाहिजे, यासाठी संघाचे स्वयंसेवक छोट्या छोट्या जनसभा घेतात. लोकांना आठवणीत असेल की त्या निवडणुकीपूर्वीच शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन झालं होतं, ज्यात मोठ्या प्रमाणात जाट समुदायातले शेतकरी होते. तेच जाट समाज हरियाणात जवळपास 30% आहे. बीजेपीला कळालं की जाट समुदायातली बहुतांश लोक आपल्याला यावेळी मतदान करणार नाही आहेत, कारण लोकसभेतही त्यांनी केलं नव्हतं आणि त्या कारणानेच ज्या बीजेपीने 2019च्या लोकसभेत हरियाणामधले 10 ते 10 जागा जिंकलेल्या होत्या, त्यांना 2024च्या लोकसभे निवडणुकीत 5 जागांवर जाट लोकांनीच आणून पोचवलं. या समाजाशिवायच आपल्याला निवडणूक लढवावी लागेल आणि या समाजाला बाजूला सारूनच जे इतर छोटे छोटे वर्ग आहेत, त्यात पंजाबी हरियाणवी झाले किंवा नॉन जाटव झाले, त्यात सैनी असतील किंवा बनिया समाजाचे ब्राह्मण लोक असतील, या सगळ्याच लोकांची एक मूठ बांधून त्यांना एकवटून आपल्याला नवीन एक वोट बँक तयार करावी लागेल, ज्यात OBC वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात येतो आणि त्यासाठी मदत संघाने केली, ज्या संघाने हरियाणामध्ये 20,000 छोट्या छोट्या जनसभा घेतल्या आणि निवडणूक पूर्णपणे पलटवून लावली. ज्या मीडियाने बीजेपीला हरियाणाच्या निवडणुकीत साफ केलेलं होतं आणि काँग्रेसची विजय ही निश्चित आहे असं सांगितलेलं होतं, सगळे पोल्स बीजेपीच्या विरोधात होते, तरी संघाने जे खालच्या टप्प्यातील लोकांचं हिंदुत्वकरण करण्याचं काम अनेक वर्षांपासून केलंय, तोच OBC समाज हरियाणात बीजेपीच्या मदतीला आला आणि त्यांनी निवडणूक जिंकली. आणि शेवटीच जो सैनी समाज जो OBC वर्गामध्ये येतो, ज्यांची लोकसंख्या जवळपास 3 ते 4% असेल, त्याच समाजातील नायाब सिंग सैनी यांना मुख्यमंत्री करण्यात आलं आणि तेच नियोजन पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत राबवलं गेलं आणि संघाने पूर्ण जोर लावला. मराठ्यांच्या आंदोलनाने म्हणजे जरांगे पाटलांनीच संघाला जास्त मदत केली आणि त्या कारणानेच विधानसभेच्या निवडणुकीचे परिणाम इतके विचित्र लागले, ज्यांनी सर्वांनाच आश्चर्याचा धक्का लागलेला होता. मराठा समाज बहुतेक आपल्या बाजूला नसेल या कारणाने संघाने OBC वर्गाची मूठ बांधायला सुरू केली. जी गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या काळी माधव पॅटर्न तयार करून OBC वर्गाला एक करण्याचा प्रयत्न केला होता, पण कधीच त्यात बहुमत घेऊन किंवा बहुमताच्या जवळ येण्यापर्यंत सुद्धा OBC वर्ग एकवटला नव्हता.
लोक असे म्हणायचे की OBC वर्ग ज्या 374 जाती आहेत त्या कधीच एकवटून एका पक्षाला एका विचारधारेवर मतदान करू शकत नाहीत, कारण प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जात आपापल्या नेत्याला, आपापल्या पक्षाला मतदान करण्यासाठी पुढे येते. ते एकवटून BJPला कधीच मतदान करणार नाहीत आणि अशीच एक हमी मराठा नेत्यांना सुद्धा होती. पूर्वीपासूनच प्रस्थापित मराठा नेत्यांनी शिक्षण संस्था, साखर कारखाने किंवा सहकारी बँकांद्वारे मराठ्यांना एकवटून ठेवलेलं आहे, आपली एक वोट बँक तयार केली आहे. त्यामुळेच म्हणतात ना की शरद पवारांनी एक पक्ष तयार नाही केला तर आपल्या मराठा सरदारांचा एक गट बनवलाय. त्यांच्या पक्षातलं प्रत्येक नेत्याकडे आपली एक वोट बँक आहे. ती शरद पवारांना मतदान करत नाही, त्या मतदारसंघातली लोकं आपल्या नेत्याला मतदान करतात. जसं विजयसिंग मोहिते पाटील किंवा जयंत पाटलांचं नाव आपण घेऊ शकतो. असे सगळे जायंट मराठा नेता शरद पवारांनी जमा केले आणि आपली एक वोट बँक बनवली. मराठा नेता आपल्याकडे असले, त्यात दलित आणि मुसलमानांना जोडलं की आपली विजय निश्चित आहे, हा फॉर्म्युला सेट होता. पण संघाच्या हिंदुत्वकरणामुळे OBC एक झाला, BJPला एकट्ठा मतं टाकली आणि जे परिणाम विधानसभेच्या निवडणुकीत फिरले, BJP एकटा पक्ष 132 आमदारांपर्यंत पोहोचला आणि 200 पेक्षा अधिक आमदार NDAला मिळाले आणि प्रचंड विजय घेऊन Devendra Fadnavis पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तेव्हा सगळ्या प्रस्थापित मराठा नेत्यांचे डोळे उघडले की आपलं जुनं राजकारण आता संघामुळे चालणार नाहीये, कारण OBCचं हिंदुत्वकरण करण्याचं काम संघाने यशस्वी करून दाखवलेलं. एका पक्षाला एका विचारधारेच्या आधारावर OBCतील 374 जाती मिळून मतदान करू शकतात हे या विधानसभेच्या निवडणुकीत संघाच्या स्वयंसेवकांनी सिद्ध करून टाकलं. आणि यामुळेच प्रस्थापित मराठा नेत्यांना चिंता वाटू लागली की OBC जर एकवटणार असतील तर मग उद्या ते कोणत्याही उमेदवाराला उभं करून त्याला विजयी करू शकतात. आपल्याला आपला उमेदवार देऊन आपली एक वोट बँक वापरून जिंकता येणार नाही. इतक्या वर्षांपासून मराठा मुख्यमंत्रीच असला पाहिजे. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेना सोडलं तर महाराष्ट्राचे 13 मराठा मुख्यमंत्री झालेत आणि त्याचं हेच कारण आपली कन्सॉलिडेट केलेली एक मराठ्यांची वोट बँक या नेत्यांकडे सतत राहिलेली आहे आणि या वोट बँकच्या जोरावर आपण कुठलीही सरकार पाडू शकतो, उभी करू शकतो असा आत्मविश्वास यांना होता. पण आता दुसऱ्या बाजूला BJPने OBC वर्गाचं हिंदुत्वकरण करून त्यांचीही एक मजबूत वोट बँक तयार केली आहे आणि त्या वोट बँकच्या जोरावर ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही मराठ्यांना पाडू शकतात. आपलं एक हाती वर्चस्व आता महाराष्ट्रावर राहिलं नाहीये हे या मराठ्यांना कळालं. त्यावरून मग यांना उपाय सुचलं की आपण OBCमध्ये जर गेलो, आरक्षणामध्ये घुसलो तर आरक्षित जागांवरही आपल्याला निवडणूक लढवता येईलच आणि खुल्या प्रवर्गात तर आपण आहोतच. आपल्याकडे तितके रिसोर्सेस आहेत की आपण स्वतः आपल्या जोरावर निवडणूक लढवून विजयी होऊ शकतो. म्हणजे OBC वर्गाचे एकीकरण जरी झालं असलं तरी शेवटीच आरक्षित जागेवर आपलाच उमेदवार असला म्हणजे OBCंची मतं आपल्यालाच येणार आहेत. आपलं जी घराणेशाही आपण अनेक वर्षांपासून चालवत आलोय ती कायम राहील.
आणि संघ त्यालाच संकट निर्माण करत होता आणि त्या प्रस्थापित नेत्यांच्या जोरावरच Jarange Patil हे आंदोलन पुढे रेटत होते आणि इतक्या कमी वेळात आंदोलनासाठी रसद उपलब्ध करणं एका गरीब जातीसाठी सहज शक्य नसतं, जे मराठ्यांनी करून दाखवलं. आणि याच जरांगे पाटलांचा BJP आणि संघाने इतका पुरेपूर उपयोग केला की विधानसभेच्या निवडणुकीत मराठ्यांची वोट बँक विस्कळीत झाली. जरांगे पाटलांनी घोषणा केली होती की मी आमचे मराठे उमेदवार देणार आहे आणि महायुतीचे उमेदवार पाडणार. पण जेव्हा याची चाहूल लागली की आपण जर उमेदवार उभे केले तर शरद पवारांना किंवा आघाडीला जास्त नुकसान पोहोचेल, कारण ओबीसींची वोट बँक ही आपल्या प्रचारामुळे की आपण ओबीसीमध्ये मराठ्यांना घेऊन चाललोय आणि त्यांची बाजू म्हणजे ओबीसींना आरक्षण मिळणार नाही अशी एक अफवा त्यांच्यामध्ये पसरायला लागली. त्यामुळे ते BJPकडे एकवटले आणि दुसऱ्या बाजूला मराठ्यांमध्येही एक भाग असा आहे जो BJPला पसंत करतो आणि BJPला मतदान करतो. त्यामुळे एकट्टा मराठे हे आपल्या बाजूला नाही आहेत हे कळाल्यावर लगेच जरांगे पाटलांनी निवडणुकीतून आपले हात वरती केले आणि सांगितलं की तुम्हाला ज्या पक्षाला मतदान करायचं असेल त्याला करा, आपलं काहीच लेणं देणं नाही. पण तोपर्यंत उशीर झाला होता आणि शरद पवारांच्या प्रस्थापित मराठा नेत्यांना फार जास्त नुकसान झालं आणि याच झालेल्या नुकसानामुळे मराठा नेत्यांना वाटायला लागलं की आपण OBCमध्ये मराठ्यांना घातलं तर OBC vote bank हे खिळखिळीत होईलच, पण त्यांच्या राजकीय आरक्षित जागाही आपल्याला मिळवता येतील. आणि हे होण्यापासून महाराष्ट्रात फक्त Devendra Fadnavis या एका व्यक्तीनेच रोखलेलं आहे आणि त्यामुळे Jarange Patil त्यांना शिव्या देत असतात. यामागे अजून दुसरं काहीच कारण नाही. शिंदेंच्या पक्षात किंवा अजित पवारांच्या पक्षातही प्रस्थापित मराठे नेते आहेत, त्यामुळे ते सुद्धा जरांगे पाटलांच्या विरोधात एकही शब्द बोलण्यासाठी समोर आले नाहीत. BJPमध्ये सुद्धा प्रस्थापित नेते आहेत. म्हणून मी सुरुवातीला एक व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की BJPच्या म्हणजे स्वपक्षातही Devendra Fadnaviसांसाठी संकट आहेत आणि त्या संकटांवर Devendra Fadnaviसांनी शेवटीच मात केलेली आहे आणि महाराष्ट्रात प्रस्थापित मराठा नेत्यांची घराणेशाही ही मोडून काढण्यास अजून एक मोठं पाऊल टाकलेलं आहे. कारण 99% मराठ्यांना गरीब ठेवण्याचं काम या प्रस्थापित मराठा नेत्यांनीच केलेलं आहे. फक्त आपली वोट बँक टिकली पाहिजे, गरीब मराठ्यांचं जीवन का उद्ध्वस्त होईना, पण हे चालणार नाही. हेच Devendra Fadnaviसांनी आपल्या निर्णयातून सांगून दिलं आहे की OBC अंतर्गत मराठ्यांना आरक्षण न देऊन त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं एक घराणेशाही होण्यापासून वाचवलेलं आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.